तर मित्रांनो, आजच्या भागात वसुंधरेच्या विरोधात त्या हल्लेखोराने कोर्टामध्ये आपली साक्ष दिलेली असते आणि तो म्हणालेला असतो की वसुंधरानेच त्याला आकाशला मारण्याची सुपारी दिलेली आहे. आता होतं असं की सुरुवातीला कोर्टाची कारवाई सुरू होते, सगळेजण कोर्टात आलेले असतात. वसुंधराला सुद्धा पोलीस कोर्टामध्ये घेऊन येतात आणि कोर्टाची कारवाई सुरू होते. वकील सगळं काही जज समोर मांडत असतो आणि म्हणत असतो की आकाश सरांवरती काही दिवसांपूर्वी हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यातून ते कसेबसे वाचले होते, कोमामध्ये सुद्धा गेले होते, पण डॉक्टरांनी खूप प्रयत्न केला आणि त्यांना शुद्ध आली अखेर आणि आता परत त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि योगायोगाने ज्या माणसाने हा हल्ला केला त्याच्या हातून गोळी चालली गेली नाही आणि तो पळून गेला आणि त्याला शोधण्यामध्ये पोलिसांना यश मिळालं आहे. आणि त्यानेच असं सांगितलं आहे की आकाश सरांच्याच बायकोने म्हणजेच वसुंधरा ठाकूर यांनीच त्याला आकाशला मारण्याची सुपारी दिली होती. हे सगळं ऐकून वसुंधराच्या आईवडील तर रडायलाच लागतात आणि वसुंधरा सुद्धा. सगळेजण खूप शॉक असतात. आता त्या आरोपीला म्हणजेच त्या गुन्हेगाराला सुद्धा वसुंधराच्या समोर उभं करण्यात येतं आणि त्याला सगळ्यांसमोर विचारण्यात येतं की तुम्ही आकाश सरांवरती का हल्ला केला आणि कोणाच्या सांगण्यावरून केला. त्यावर तो माणूस म्हणतो की साहेब, पोटापाण्याचा प्रश्न होता, आम्ही गरीब लोक आहोत, मिळेल ते काम करतो. त्यावर वकील म्हणतो जे विचारलं त्याचं उत्तर दे आणि कोणाच्याही दबावाखाली येण्याची गरज नाहीये. तो माणूस म्हणतो की हो, या बाईंनीच मला पैसे दिले होते, वसुंधरा ठाकूरने. पहिला हल्ला सुद्धा मीच केला होता आकाश सरांवरती आणि त्याचे पैसे सुद्धा मला यांनीच दिले होते. यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा मला किडनॅप करायला लावलं होतं, पण त्याला आम्ही सोडून दिलं आणि नंतर मग आकाशवरती गोळी झाडली होती, पण त्याच्यातून तो सुदैवाने वाचला आणि परत आकाशला कायमचं संपवण्यासाठी यांनी मला परत पैसे दिले आणि आकाशला कायमचं संपवा असं सांगितलं. आता हे ऐकून वसुंधरा खूप रडायला लागते आणि ती म्हणते नाही नाही, मी काहीच केलेलं नाहीये, हा माणूस खोटं बोलतोय. त्यावर जज साहेब म्हणतात, जज मॅडम म्हणतात की हे बघा, तुम्ही मध्ये बोलू शकत नाही, नाहीतर आम्ही तुमच्यावरती कारवाई करू, तुम्हाला वेळ दिला जाईल. आणि वकील त्याची कारवाई करत असतो आणि म्हणत असतो की यांनीच आपल्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि यांना शिक्षा करण्यात यावी. आता जज म्हणते की तुम्हाला काही म्हणायचंय का? वसुंधराला विचारण्यात येतं. वसुंधरा म्हणते की मॅडम, माझी काही चूक नाहीये, हा माणूस ना खोटं बोलतोय, मी काहीच केलेलं नाहीये, अहो मी माझ्या नवऱ्यालाच कशाला मारेल. आणि आकाशराव तर नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात, प्रत्येक वेळी माझ्या कठीण काळामध्ये सुद्धा त्यांनी मला खूप साथ दिली आहे, त्यांचा खूप मोठा आधार आहे मला आणि अशाच माणसाला मी का मारेन, माझं प्लीज ऐकून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं नाही बोलत आहे, मी काहीच केलेलं नाहीये. आणि ती रडायला लागते. तेवढ्यात आता जज म्हणतात की बघा, इथे भावनांना महत्त्व नसतं, त्यामुळे तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते दाखवा. वसुंधरा म्हणते माझ्याकडे काही पुरावे नाहीये, पण मी जे सांगते ते खरं आहे, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. जज म्हणतात की हे बघा, 2 दिवसांचा कालावधी देण्यात येतोय आणि या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये पोलीस कसून चौकशी करणार आहे, त्यात त्यांना जे काही पुरावे मिळतील ते कोर्टासमोर ते सादर करतील आणि तोपर्यंत तुम्हाला रिमांडमध्ये ठेवण्यात येईल. वसुंधरा आता हातपाय जोडत असते आणि म्हणत असते की नाही, मला इथून जाऊ द्या, मी काहीच केलेलं नाहीये. पण कोर्टासमोर ती काहीच करू शकत नाही. पोलीस कॉन्स्टेबल वगैरे तिला घेऊन जात असतात. तेवढ्यात आकाश आणि बाकीचे तिथे येतात. आकाश म्हणतो वसुंधरा, मी तुम्हाला काहीच होऊ देणार नाही, तुम्ही काळजी करू नका.
वसुंधराही खूप रडत असते, तिच्या आईबाबांना सांगत असते, आईबाबा सुद्धा खूप रडत असतात. इकडे विशाखा जयश्रीला म्हणत असते, बघितलं ना जयू, गुरुजी म्हणत होते ते अगदी बरोबर होतं. ही बाई तर आकाशच्या जीवावर सुटलेली आहे. तिने इनडायरेक्टली नाही तर डायरेक्टली आकाशला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. जयश्री म्हणते, हो आता भोगेल तिच्या कर्माची फळं ती आणि सडेल जेलमध्ये. आता वसुंधरेला परत एकदा पोलीस घेऊन जात असतात. आई बाबा आता वसुंधरेला भेटण्यासाठी आलेले असतात. वसुंधरा त्यांना सांगत असते की आई बाबा मी काहीच केलेलं नाहीये आणि कशी वेळ आली बघा माझ्यावरती, वनीचं काय होत असेल, आकाशरावांचं काय होत असेल, आणि ती खूप रडत असते. आई बाबा म्हणतात, तू काळजी करू नको, आम्ही चांगला वकील हायर करू आणि त्याच्याकडे तुझी केस देऊ. वसुंधरा म्हणते, बनीची काळजी घ्या, आकाशरावांना पण संपर्क करत राहा, त्यांच्याशी बोलत राहा. तिची भेटण्याची वेळ आता संपलेली असते आणि तिला परत पोलीस घेऊन जातात. इकडे आकाश घरी आलेला असतो आणि बनी त्याच्याशी बोलत असतो आणि म्हणत असतो, बाबा कुठे आई, आली नाही का ती? पोलिसांनी तिला ठेवून घेतलं का? काय झालं? तिने काहीच केलं नाही बाबा, आपल्याला माहिती ना. त्यावर आकाश म्हणतो, हो बनी बाळा, पण आपल्याला तिला आत्ता आणता येणार नाहीये, पोलिसांनी तिला ठेवून घेतलं आहे, थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे, तू नको काळजी करू. बनी म्हणतो, नाही मला माझी आई पाहिजे, आत्ता कुठे आपण एकत्र आलो होतो ना, आता परत ती गेली, हे काय चाललंय तुमचं, मला काहीच माहिती नाही, मला माझी आई पाहिजे. आणि तो खूप दंगा घालत असतो. तेवढ्या जयश्री माधव तिथे येतात. जयश्री म्हणते, कशाला एवढं दंगा घालतोयस, तुझी आई नाही येणार इथे, तुला कळलं का, तिने तुझ्या बाबांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, आता तिच्या कर्माची फळं भोगणार आहे ती आणि कायमची जेलमध्ये सडणार आहे, तिला ना चांगलं चौकात उभं करून मारायला हवं. आता आकाश जयश्रीवर खूप चिडतो आणि म्हणतो, आई बास झालं, हे बोलणं आत्ताच्या आत्ता थांबव तू, मी हे नाही सहन करू शकत. त्यावर माधव म्हणतो, आकाश कोणाशी बोलतोय तू? आकाश म्हणतो, मग काय करू बाबा, तिला तरी कळतंय का, एवढ्या लहान मुलासमोर त्याच्या आईच्या विषयी ती असं बोलते, तिला समजायला हवं ना. आणि तो बनीला वरती घेऊन जातो. नंतर परत माधव त्याचा हात पकडतो आकाशचा आणि त्याला सोफ्यावरती बसवतो आणि म्हणत असतो, हे बघ आकाश, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आम्ही जे सांगतोय ते कर, त्या वसुंधरापासून स्वतःची मुक्तता करून घे, तिच्यापासून दूर राहा. अरे खरंच ती तुझ्या जीवावर उठलेली आहे, तुला आमचं म्हणणं का पटत नाहीये, तुझ्या काळजीपोटीच बोलतोय ना आम्ही हे सगळं. आकाश म्हणतो, नाही बाबा, मला त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्या माझ्या बायको आहेत, माझं जितकं प्रेम तुमच्यावर आहे ना तेवढंच त्यांच्यावर सुद्धा आहे, मी तुमचा खूप आदर करतो, पण मला माहिती वसुंधरांनी काहीच केलेलं नाहीये, तो माणूस खोटं बोलत असेल असं कशावरून नसेल, सांगा ना मला तुम्ही, आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास नाही ठेवत असाल तर चालेल मला, पण माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. जयश्री म्हणते, अरे काय त्या बाईने तुला भुरळ पाडली मला समजत नाहीये, तुला आईवडिलांचं प्रेम सुद्धा कळत नाहीये का? त्यावर आकाश म्हणतो, आई तुम्हाला कसली भुरळ पडली मला हे कळत नाहीये, तुम्ही का वसुंधरांच्या विरोधात असं वागत आहात, तुम्ही घरातले सगळेच जण त्यांच्या विरोधात असं वागाल अशी माझी अपेक्षा नव्हती. आता शार्दूल सुद्धा तिथे असतो आणि तो म्हणतो, एक मिनिट मी बोलू का? त्यावर आकाश त्याच्यावरती धावून जातो आणि म्हणतो, नको, तू यामध्ये पडायलाच नको, मुळात तू आमच्या घरच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ढवळाढवळ करायची नाहीये, मी तुला शेवटचं सांगून देतो, या सगळ्यांपासून ना लांब राहायचं, नाहीतर तुझं काय करेल ना हे मी सांगू शकत नाही. आणि तो रागारागात वरती निघून जातो. जयश्री रडायला लागते आणि म्हणते, बघितलंस ना लकी, तुझ्यासोबत कसं बोलला रे तो.
आता लकी म्हणतो की आई तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला प्रॉमिस केले ना, या सगळ्यातून नक्की मी आकाश सरांना कायमचं मोकळं करणार आहे. आणि त्याच्या डोक्यात त्याचा प्लॅन शिजत असतो. इकडे आता लकी म्हणजे शार्दूल आणि विशाखा त्यांच्या वकिलाला भेटायला आलेले असते. हा तोच वकील असतो ज्याने कोर्टामध्ये वसुंधरेच्या विरोधात सगळं काही सांगितलेलं असतं. तो वकील म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, आधीच त्यांच्या सासू सासरे त्यांच्यावरती संशय घेऊन आहेत आणि कोर्टाला सुद्धा माहिती त्यांनी घरच्यांची फसवणूक केली आहे, त्यांचं आधीचं लग्न आकाश सरांपासून आणि सगळ्यांपासून लपवून ठेवलेलं आहे, त्यामुळे फक्त भक्कम पुराव्याची गरज आहे. शार्दूल म्हणतो एवढंच ना, भक्कम पुरावे पण मिळतील आणि भक्कम पैसे सुद्धा मिळतील तुम्हाला, फक्त तुम्ही याची व्यवस्था करा की ती वसुंधरा कायमची जेलमध्ये सडली पाहिजे आणि तिने कायमची जेलमध्ये जाऊन खडी फोडली पाहिजे. वकील म्हणतो तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम झालंच म्हणून समजा. पोलीस आता वसुंधरेला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. लेडीज कॉन्स्टेबल तर तिला खूप छळत असते, तिचे केस पकडून ओढत असते, तिला मारत असते आणि पोलीस म्हणत असतात आम्हाला तुमच्यावरती अजून हात उगारायला लावू नका, सरळ सरळ आमच्या प्रश्नाची उत्तर द्या, तुम्ही किती पैसे मोजलेत तुमच्या नवऱ्याला मारण्यासाठी, बोला लवकर, आणि का केलं तुम्ही हे सगळं, पैशाचंच कारण होतं की तुमच्या बॉयफ्रेंडला मिळून तुम्ही हे सगळं करत आहात. त्यावर वसुंधरा म्हणते नाही नाही साहेब, तुम्ही काय बोलताय असं मी विचारही नाही करू शकत, मी खरंच काही केलेलं नाही हो, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, माझं ऐकून घ्या, मी खरंच काही केलेलं नाहीये. ती त्यांच्या खूप विनवण्या करत असते पण ते तिचं काही ऐकून घेत नसतात, ते फक्त आपली कारवाई करत असतात, कारण सगळे पुरावे वसुंधरेच्या विरोधातच असतात आणि कठोर कारवाई ते वसुंधरावर करत असतात आणि वसुंधरा खूप रडत असते. इकडे आता बनी आणि आकाश वसुंधरेला भेटण्यासाठी आलेले असतात. बनी तर खूपच रडत असतो आणि म्हणत असतो आई तू काय इथे थांबलीस, मी सांगू का पोलीस अंकलला की माझ्या आईने काहीच केलेलं नाहीये, ती निर्दोष आहे, ती मला सुद्धा कधी मारत नाही, तर ती बाबाला मारण्याचा प्रयत्न कसा काय करेल, मी सांगू का त्यांना जाऊन? त्यावर आकाश म्हणतो बाळा तुला जाण्याची गरज नाहीये, मी सांगतो ना जाऊन, तू नको काळजी करू, आई लवकरात लवकर बाहेर येईल. वसुंधरा म्हणते आकाशराव तुम्हाला तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, मी काहीच केलेलं नाही हो, तो माणूस असं का बोलत होता मला खरंच माहिती नाहीये, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, एकदा तरी बोला ना की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. सगळं जग काय म्हणतं हे मला नाही त्याच्यावर फरक पडत आकाशराव, पण तुम्ही काय म्हणतात ना याचा मला खूप फरक पडतो, म्हणून तुमचं म्हणणं माझ्यासाठी गरजेचं आहे, प्लीज एकदा तरी म्हणा की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे. त्यावर आकाश म्हणतो वसुंधरा असं कसं करेन मी, माझा तुमच्यावरती विश्वास नसेल असं होणारच नाही, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काळजी करू नका, आपण मोठ्यातल्या मोठ्या वकिलाला हायर करू आणि तुमची केस देऊ, तुम्ही काळजी करूच नका, मी तुम्हाला लवकरात लवकर इथून बाहेर काढेल. आणि तेवढ्यात आता वसुंधराला भेटण्याची वेळ पूर्ण झालेली असते आणि लेडीज कॉन्स्टेबल येते आणि आकाश आणि बनीला म्हणते की तुमची वेळ झाली, चला आता इथून. आकाश म्हणतो प्लीज मॅडम थोडा वेळ द्या ना. त्यावरती बाई काहीच ऐकून घेत नसते आणि म्हणत असते नाही नाही, ऑलरेडी तुमचा खूप उशीर झालेला आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला इथून जावं लागेल. आकाशला आणि बनीला ती बाहेर काढत असते. वसुंधरा मात्र खूप रडत असते आणि बनी सुद्धा. तर मग बघूया आता वसुंधरावर आलेलं एवढं मोठं संकट कसं टळेल ते आणि आकाश तिला त्यातून कसा बाहेर काढेल, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.